आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे आणि त्यासाठी मनमुराद हसता आलं पाहिजे. विचार करत बसण्यापेक्षा पुढच्या काही ओळीतील marmikपणा, vinod लक्षात घ्या आणि चेहऱ्यावर हसू येऊ द्या. खरं जबरदस्त लाईन आहेत. काल कटिंगच्या दुकानात गेलो होतो आणि त्यावर एक पाटी वाचली. आम्ही तुमच्या मनावरचे ओझे कमी करू शकत नाही, आम्ही तुमच्या मनावरचे ओझे कमी करू शकत नाही, मात्र डोक्यावरचे ओझे नक्कीच कमी करू शकतो. <laughs> इलेक्ट्रिकच्या दुकानवाल्याने फलकावर लिहिलं होतं की तुमच्या बुद्धीचा प्रकाश पडो न पडो, तुमच्या बुद्धीचा प्रकाश पडो न पडो, आमच्या बल्बचा नक्की पडणार. इलेक्ट्रॉनिक्स दुकानावर लिहिलेली पाटी वाचून नक्कीच मन भरून आलं. आपला कुणी फॅन असेल नसेल, आमच्याकडून तुम्ही एक फॅन नक्की घेऊन जा. चहाच्या टपरीवर असाच एक फलक लिहिला होता, मी साधा माणूस आहे, मात्र चहा खास बनवतो. एका हॉटेलवर फलक लिहिला होता, इथं घरच्यासारखं खाणं अजिबात मिळत नाही, इथं घरच्यासारखं खाणं अजिबात मिळत नाही, तुम्ही बिंदास्त आत या. पाणीपुरीवाल्यानं तर कहरच केला होता. पाणीपुरी खाण्यासाठी मन मोठं नसलं तरी चालेल, तोंड फक्त मोठं पाहिजे. <laughs> फळ विकणाऱ्या माणसानं लिहिलं होतं की तुम्ही फक्त पैसे देण्याचं कर्म करा, फळ आम्ही देऊ. घड्याळाच्या दुकानदारानं अजबच मजकूर लिहून ठेवला होता की पळणाऱ्या वेळेला काबूत ठेवा, पाहिजे तर भिंतीवर टांगा किंवा हातात बांधा. म्हणजे प्रत्येकजण आपापला धंदाच बघत होता एक प्रकारे म्हटलं तर. ज्योतिषाने फलक लिहिला होता आणि त्यावर असं लिहिलं होतं की या आणि फक्त शंभर रुपयात आपल्या पुढील आयुष्यातील सगळे एपिसोड बघा, म्हणजे काय तर भविष्य जाणा. खऱ्या अर्थानं हे जरी सगळं marmik असलं तर यातील थोडासा vinod जर लक्षात घेतला तर नक्कीच आपल्याला वेळोवेळी हसण्याला प्रोत्साहन देईल, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. कारण जीवनात एकच गोष्ट महत्त्वाची आहे, हसत राहा, हसवत राहा आणि क्षण आनंदाचे गुंफत राहा. तुम्हाला हा मेसेज कसा वाटला कमेंट मात्र नक्की करा. कमेंट करा, लाईक नाही शेअर नाही केलं तरीही चालेल. तुमच्या मनातील इच्छा जाणू द्या आणि त्यानंतरच आपलं बोलणं सोपस्कर होईल, बरोबर ना?